दर्शनला बोलू. चले दर्शन. 250, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 310 रुपये, 311 रुपये, 311 रुपये तीन वार कर हे मार्क. 311 रुपये, 15 रुपये, 320 रुपये, 321 रुपये, 321 रुपये एच मार्क. 60, 70, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 130, 40, 50 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये जी मार्क, याला जीपी मार्क. 190, 95 रुपये, 200 रुपये, 5, 6 रुपये, 210 रुपये, 211 रुपये, 211 रुपये गणेश मार्क. 100, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 140 रुपये, 150 रुपये, 150 रुपये झेड मार्क.
डबल ABC जोड काढून आणलंय जोड.
जोड काढून बदला काढ ना. 150 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 170, 80, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 201 रुपये डी मार्क. 250, 60 रुपये, 65, 70 रुपये, 275 रुपये, 76, 80 रुपये, 81, 85 रुपये, 290 रुपये, 291 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये जीपी मार्क. 300 रुपये, 5, 6 रुपये, 310 रुपये, 15 रुपये, 320 रुपये, 321 रुपये, 321 रुपये एच मार्क. 210 रुपये, 210 रुपये, 11 रुपये, 211 रुपये, 15, 20 रुपये, 230, 40, 50 रुपये, 250 रुपये जीपी मार्क. 130, 40, 50 रुपये, 160 रुपये, 160 रुपये डी मार्क. हे किती आहे? 150, 60, 70, 80, 90, 200 रुपये, 200 रुपये एम मार्क. 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 130, 40, 50 रुपये, 160 रुपये, 160 रुपये जी मार्क.
200 रुपये, 5 10 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, 30 रुपये, 240 रुपये, 250 रुपये गणेश मार्क. 250 60 70 रुपये, 75 80 90 रुपये, 291 रुपये, 92 रुपये, 95 रुपये कर 300 रुपये, 300 रुपये तीन वार. याला टाक किशोर मार्क. 300 रुपये, 5 6 रुपये, 310 रुपये, 11 12 रुपये, 15 16 रुपये, 320 रुपये, 321 रुपये एच मार्क. 250 रुपये, 51 52 रुपये, 55 60 रुपये, 270 रुपये, 75 80 रुपये, 290 रुपये, 290 रुपये तीन वार. याला टाक जीपी मार्क. हे किती आहे? 130 40 50 रुपये, 150 60 रुपये जी मार्क. 130 40 50 60 रुपये, 170 80 रुपये, 180 रुपये डी मार्क. 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 120 रुपये झेड. 180 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 220 रुपये, 230 40 रुपये तीन वार. काय घ्यायचं? किशोर मार्क. 290 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीन वार.
खाली वर, खाली वर, खाली वर रे दादा.
याच्यामध्ये टाक केवन मार्केट आहे.
वत खाली, खाली वर.
310 रुपये, 15 रुपये, 320 रुपये, 25 30 रुपये, 35 40 रुपये, 350 रुपये, 351 रुपये, 351 रुपये तीन वार. तर एच मार्क. 180 रुपये, 85 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 5 6 रुपये, 210 रुपये, 211 रुपये, 211 रुपये कर याच्यामध्ये गणेश मार्क. हे किती? 270 80 90 रुपये, 95 रुपये कर रे शिंदेचे 300 रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक ए मार्क. हे किती? 110 रुपये, 120 रुपये, किती येते? 130 रुपये, 130 रुपये के मार्क. 250 60 70 रुपये, 75 80 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 1 2 3 4 रुपये, 5 6 रुपये, 310 रुपये, 311 रुपये, 311 रुपये तीन वार. टाक साई मार्क. 311 रुपये, 15 रुपये, 320 रुपये, 25 रुपये, 330 रुपये, 35 40 रुपये, 350 रुपये, 351 रुपये, 351 रुपये एच मार्क.
210 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये तर 250 रुपये, 250 रुपये गणेश मार्क. 150, 60, 70, 80, 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 220 रुपये डी मार्क. 150, 60, 70, 80, 90 रुपये, 95, 200 रुपये, 210 रुपये, 220 रुपये गणेश मार्क. 290 रुपये, 91, 92 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये का पिशवी. 1, 2, 3 रुपये, 4, 5, 6 रुपये, 310 रुपये, 310 रुपये ए मार्क. 130, 40, 50, 60 रुपये, 170 रुपये, 180, 90 रुपये तर 200 रुपये, 200 रुपये डी मार्क. 200 रुपये, 210 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, 221 रुपये गणेश मार्क. 250, 60 रुपये, 70, 80, 90 रुपये, 291 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 96, 97, 98 रुपये, 99 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीनवार. याला टाकतो किती मार्क? हे किती? 100, 110 रुपये, 20 रुपये, 130, 40, 50, 60 रुपये, 160 रुपये डी मार्क. 200 रुपये, 210 रुपये, 220 रुपये गणेश मार्क. 250, 60 रुपये, 270 रुपये, 75, 80 रुपये, 290 रुपये, 91, 95 रुपये, 300 रुपये तीनवार. याला टाक. SP mark. 130, 40, 50 रुपये, 150, 60 रुपये डी मार्क. 211 रुपये, 211 रुपये गणेश मार्क. 250, 60, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 96, 97, 98 रुपये, 99 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीनवार. याला टाक. टाक. 150, 60 रुपये, 70, 80, 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 211 रुपये गणेश मार्क.
250 60 रुपये, 270 रुपये, 75 80 रुपये, 285 रुपये, 290 रुपये, 91 रुपये, 291 रुपये, 92 रुपये, 95 96 रुपये, 97 रुपये, 98 99 रुपये कर पुरे 300 रुपये, 300 रुपये तीनवार. याला टाक. किती मार्क? 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 110 रुपये के मार्क, 190 95 रुपये दोन.